sunetra pawar समर्थकावरती निवडणूक आयोग कारवाई करणार आहे. सुनेत्रा पवारांच्या कार्यकर्त्यांकडून निवडणूक आयोगाच्या नियमांचं उल्लंघन झालेलं आहे. EVM वरती घड्याळाला मतदान करतानाचा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे. तर बारामती लोकसभा मतदार केंद्रावरील हा सगळा प्रकार घडलेला आहे. ज्ञानेश्वर चौकमल आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. ज्ञानेश्वर, sunetra pawar समर्थकांवरती निवडणूक आयोग आता कारवाई करणार आहे, काय नेमकं घडलंय? sunetra pawar यांच्या कार्यकर्त्यांकडून निवडणूक आयोगाच्या नियमांचं उल्लंघन झालेलं आहे आणि या संदर्भात ही कारवाई केली जाते. EVM वर घड्याळाला मतदान करतानाचा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे. sunetra pawar समर्थकावरती निवडणूक आयोग आता कारवाई करणार आहे. sunetra pawar यांच्या कार्यकर्त्याकडून निवडणूक आयोगाच्या नियमांचं उल्लंघन झालेलं आहे. EVM वर घड्याळाला मतदान करतानाचा व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे आणि या संदर्भात ही कारवाई होते. बारामती लोकसभा मतदार केंद्रावरील हा सगळा प्रकार आहे. sunetra pawar समर्थकावरती आता निवडणूक आयोग हे कारवाई करत आहे.